District also for this video.
क्या बात है.
And Astrologers Day हा लेसन होता आणि याच्यावरतीच आता जी संधी मिळाली ती सुद्धा आम्ही अँड ॲस्ट्रॉलॉजर्स डे याच्यावरतीच हा छोटासा केलेला आहे. मॅडमांनी दिलेलं जे टास्क होतं, ग्रुप टास्क क्वेश्चन मेकिंगचं, ते सुद्धा बनवलेलं आहे. Just 1 or 2 minutes, with your permission. Available आहे युट्यूबला सुद्धा.
सर, आपण ऐकूया का? व्हिडिओचा आवाज कमी आहे ना?
युट्यूब लिंक टाकतो. याच्यामध्ये आमचा सब्जेक्ट इंग्लिश स्टँडर्ड 12चा लेसन घेतला आणि याच्यामध्ये टॉपिक सिनॉनिम्स घेतला. तर सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला निर्माण होईल, सर, 12वीचा वर्ग आहे आणि सिनॉनिम्स घेत आहे. But this synonyms are not common synonyms. These are also, we can say that, higher level and it is comes in also NDA exam too. That is the different. हा त्याच्यातला फरक आहे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडचे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांसाठी इंग्लिश म्हणजे खूप सगळ्यात मोठी गोष्ट आहे. नुकताच झालेला 12वीचा जो पेपर आहे, यावेळेस आपण सगळ्यांनी अनुभवलेला आहे what is the problems and hindrances are there. त्याच्यामुळे हा छोटा टॉपिक घेतला. याच्यातली आम्ही जी कॉम्पिटन्सी आहे त्या to build up the competency, sorry, vocabulary and discuss and use the words in sentences. आता जोही कुठला सिनॉनिम्स असेल, अँटोनिम्स असेल or any verb or word will be there, या सगळ्यांचा वापर आमच्या विद्यार्थ्यांना कुठेतरी करता आला पाहिजे. छोटे छोटे का होईना, छोट्या छोट्या शब्दांनी छोटे छोटे वाक्य तो बनवेल आणि छोट्या छोट्या वाक्य बनवल्याने तो कुठेतरी इंग्रजी बोलायला शिकेल. याचं जे आउटकम ऑफ लर्निंग्स आहेत, त्याच्यात make a list of synonyms, match the pairs, choose the correct words and make use of words in sentence, जे मी नुकतंच तुम्हाला सांगितलं. त्याच्यात आम्ही सगळे लोअर ऑर्डरचे क्वेश्चन ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये choose the correct synonyms of given words. आता ॲस्ट्रॉलॉजर सगळ्यांनाच माहिती आहे what is mean by astrologer, पण त्याचा सिनॉनिम्स काय असला पाहिजे, त्याचा समानार्थी शब्द काय असला पाहिजे? बहिणाबाई चौधरींनी लिहिलं मन वढाय वढाय. अनेक लोकांनी पीएचडी केली, पण वढाय या शब्दासाठी समानार्थी शब्द काय आहे याच्यावरती अजूनही संशोधन चालू आहे. तसं इंग्रजीमध्ये अनेक शब्द असतात, तसे ॲस्ट्रॉलॉजर शब्दाला समानार्थी शब्द काय आहे तो आमचे विद्यार्थी आम्हाला सांगेल. ओके. त्याच्यानंतर कावरी शेल्स. आता कावरी शेल्स म्हणजे काय, तर या व्हिडिओमध्ये सगळं घेतलेलं आहे की what is mean by astrologer, cowrie shells म्हणजे काय असतं, Palmyra, what is mean by palmyra, chanting means what, असे अनेक जे शब्द आहेत जे आमच्या विद्यार्थ्यांसाठी नवीन आहेत. त्याच्या स्पेलिंग बोलताना बोलल्या जातात, पण आमच्या विद्यार्थ्यांकडून लिहिताना कुठेतरी चुका होतात. जेव्हा फिगर ऑफ स्पीच शिकवतो, त्याच्यामध्ये आम्ही स्माईल, सिमिली शिकवतो, मात्र विद्यार्थी स्माईल लिहितात. तर सिमिली आणि स्माईल याच्यातला तो अंतर असतो.
दुसरा आम्ही प्रश्न घेतला match the pairs. Match the pairs मध्ये सुद्धा इकडचे शब्द आपल्याला सोपे वाटतात, पण इकडचे जे वर्ड्स आहेत हे कुठेतरी जरा हायर लेवलचे, हायर ऑर्डरचे आहेत. जसं beam, enhance, impart, wipe off असे जे वर्ड्स आहेत. आम्ही जनरली सगळे टीचर जर गेलो तर विद्यार्थ्यांना सांगतोय, बेटा घे डस्टर आणि पुसून टाक फळा, किंवा म्हणतात rub the blackboard. Actually rub means what? This is the opposite of soft, opposite of fair. मग रब करणं म्हणजे मग तो पूर्ण फळा खरबडीत करेल, पण actually there is a word which is called wipe off. This is phrase also. तर हा एक सुद्धा महत्वाचा त्याच्यातला भाग आहे. अशा छोट्या छोट्या शब्द आणि फ्रेजच्या माध्यमातून विद्यार्थ्याला त्याचा फायदा होईल. Write the synonyms of exaggerate हा एनडीए मध्ये दरवर्षी विचारला गेलेला वर्ड आहे. हा दरवर्षी एनडीएच्या एक्झाम मध्ये असतो. तर एक्झागरेट मीन्स what हे सुद्धा आमच्या विद्यार्थ्याला with the actions, with the some explanations त्या गोष्टी आम्ही त्यांना सांगतो किंवा विद्यार्थ्यांना ते आपण सांगू शकतो. फोर्थ क्वेश्चन आहे, make use of given pairs of synonym in your sentence. मग फाईन अँड फेअर. आता फाईन हाही समानार्थी आहे, फेअर हाही समानार्थी आहे. अशा शब्दांचा वापर करून जेव्हा आमचा विद्यार्थी इंग्रजी बोलायला सुरू करतो, जेव्हा विद्यार्थ्यांना सांगितलं जातं की ऍट अर्ली मॉर्निंग तू जेव्हा उठतो आणि लेट नाईट जेव्हा तू झोपतो, तर 8 दिवसपर्यंत तू सकाळपासून संध्याकाळपर्यंत, उठल्यापासून झोपेपर्यंत जे जे शब्द बोलतो ती सगळी शब्द 8 दिवसपर्यंत लिहून काढायची. 8 दिवसपर्यंत फक्त तू मराठीमध्ये तुझ्या डायलेक्टमध्ये जे काय म्हणतो ते सगळे शब्द लिहून काढायचे. ती सगळी लिहिलेली शब्द 8 दिवसानंतर त्या शब्दाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात, त्या शब्दाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात असं शोधून, विचारून, शिक्षकांच्याकडून माहिती घेऊन सगळे इंग्रजी शब्द कलेक्ट करून घ्यायचे. म्हणजे 8 दिवस शब्द लिहायला, 8 दिवस त्या शब्दांवरती संशोधन करायला आणि तिसरे जे 8 दिवस म्हणजे पंधरवाडा जो संपतो त्याच्यानंतर त्यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात या शब्दांचा वापर करायला तो विद्यार्थी शिकतो. Find correct pair of synonyms from the given alternative. आता याच्यातली करेक्ट कोणती आहे हे त्याला ओळखायचं आहे. मग तो बरोबर त्याच्या चिकित्सक बुद्धीचा विचार करेल, जे जे तो शिकलेला आहे, अंडरस्टँडिंग जे आहे त्याची, अदिती जी आहे त्याचा तो वापर करेल आणि त्या पद्धतीने याच्यातली करेक्ट अल्टरनेटिव्ह ग्रुप कुठला आहे, पेअर कुठले तो ते शोधेल and make chart of the synonyms. त्याच्यानंतर तो सिनॉनिमचा स्वतः चार्ट बनवेल आणि सगळे समानार्थी शब्द सुद्धा शोधेल. काही प्रश्न असतील तर विचारू शकतात. आणि शेवटी एवढंच सांगेल की रोज रोज हसण्यासाठी हसण्या इतका सराव असावा, रोज रोज हसण्यासाठी हसण्या इतका सराव असावा, रोज रोज जिंकण्यासाठी रोज नवीन डाव असावा. तसं रोज रोज आपल्या प्रशिक्षणामध्ये रोज असं काहीतरी नवीन कार्य असावं, वर्क असावं. धन्यवाद.
धन्यवाद.